कल्याण वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रवाशाला परत मिळाली दागिने व रोकड असलेली बॅग. आज दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कल्याण रेल्वे स्थानक परिसरात एक्सलेटर जवळ एक बेवारस बॅग आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. स्टेशन परिसरात कार्यरत असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचारी व ट्रॅफिक वॉर्डने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सतर्कता दाखवत मोठ्या धाडसाने बॅग तपासली असता या बॅगेत नवीन कपडे व चांदीचे दागिने सोबतच 30,000 रोकड असलेली पर्स आढळून आली. त्यावेळी पोलिसांसह नागरिकांनी देखील सुटकेचा श्वास सोडला.
कल्याण स्टेशनवर तसं कायमच वर्दळ असते. तिथे आमचे 2 अंमलदार, 3 वार्डन असे लोक नेमलेले असतात. ॲक्च्युली आमचं वाहतूक नियमन करणं काम आहे, परंतु आज जिथं स्टेशनला एक्सलेटर बनवतं काम चाललेलं आहे तिथे एक बेवारस बॅग पडलेली होती आणि तशी माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमचा स्टाफ श्री पाटील आणि चव्हाण आणि वार्डन तिथे गेले. आता बॅग बेवारस असल्यामुळे थोडं भीतीचं वातावरण होतं, तरी देखील आमच्या पोलिसांनी मोठ्या धैर्याने व हिमतीने ती बॅग उघडून पाहिली असता त्या बॅगमध्ये नवीन कपडे होते आणि एक छोटा पर्स होता, त्याच्यामध्ये 30,000 रुपये रोख आणि चांदीच्या काही वस्तू होत्या. अशा वस्तू मिळाल्या. त्यानंतर मग त्याने बॅगेवरनं थोडा ट्रेस केलं, माहिती काढली, रिक्षावाल्यांना विचारपूस केली असता त्या व्यक्तीचं नाव मिळालं. त्या व्यक्तीला बोलवलं, त्याला दाखवलं बॅग. त्याने म्हटलं की ही माझीच बॅग आहे. सदरची बॅग आणि त्याचे ते पैसे त्याला सुपूर्द करण्यात आलेले आहेत.
पोलिसांनी तात्काळ बॅगच्या मालकाशी संपर्क साधला व त्यांना बॅग, चांदीचे दागिने व 30,000 रुपयाची रोकड सुपूर्त करण्यात आली. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे प्रवाशाला आपली बॅग परत मिळाली. त्यामुळे त्याने वाहतूक पोलिसांचे आभार मानले.
हमारा बैग स्टेशन पे छूट गया था, रिक्शा स्टैंड के इधर, और बैग मिला हमको। पुलिस स्टेशन में आए थे हम लोग, मिल गया हमारा बैग। जितना पैसा था, ज्वेलर्स था, कपड़े थे नए नए, सब हमको मिल गया सही सलामत। हमारा आज का दिन बहुत अच्छे है और पुलिस को बहुत बहुत धन्यवाद हमारे तरफ से, सबको धन्यवाद है हमारे से।
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.